श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये सोलापुरात राहणाऱ्या स्वामींच्या निस्सीम भक्ती सौ अनुसया गोखले या ताईंचा अत्यंत चित्तथरारक, अंगावर रोमांच उभे करणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. खरं तर जेव्हा मी स्वतः अनुभव ऐकला तेव्हा एका क्षणाला काळीज चिरून एका हातावर ठेवल्यासारखे वाटले. भक्तांनो, आपण असंख्य वेळा स्वामींच्या अघटित लीला पाहतो, स्वामींचे चमत्कार आपण पाहतो, तर स्वतः आपण स्वामींचे अनुभव आपल्या डोळ्यांनी अनुभवतो. मात्र आजचा हा अनुभव सगळ्याच अनुभवांपेक्षा अत्यंत वेगळा आहे. प्रत्येक स्वामी भक्ताच्या काळजावर आघात करणार आहे. हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणार आहे. तर ऐकूयात आजचा हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. याच वाक्याची पुरेपूर प्रचिती देणारा माझ्या आयुष्यातील हा सर्वात मोठा प्रसंग. खरं तर मी खूप मोठी किंवा खूप जुनी स्वामी भक्त अजिबात नाही, पण स्वामी सेवा करण्याचे भाग्य मला लाभले आणि तुम्हाला सांगते, माझं आयुष्य बदलले. माझी मोठी मुलगी जिची डॉक्टर होण्याची इच्छा होती, माझे 2 मुलं, मुलगा लहान, मुलगी मोठी, अभ्यासात हुशार, सगळ्याच गुणांमध्ये ती अत्यंत हुशार असायची. लहानपणापासूनच तिने डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहिलं. 2 वेळा नीटची तयारी केली, मात्र मार्क्स कमी पडले. अगदी BHMSला सुद्धा नंबर लागणार नाही इतके मार्क कमी असायचे. त्यामुळे सगळ्यांनीच तिला डॉक्टर होणार हे स्वप्न बाजूला कर आणि त्याच्याऐवजी नर्स किंवा मग फार्मसी कर असे सांगितले. खरं तर हे सगळं ऐकून तिच्या मनावर कुठेतरी परिणाम झालेला आणि ती घरामध्ये अत्यंत शांत असायची. शेवटी 2 वेळा मार्क कमी पडल्यानंतर तिने सुद्धा नर्स होण्यासाठी तयारी दाखवली. कारण मार्क कमी पडले त्यामुळे डॉक्टरकीला इतके पैसे भरायला आमच्याकडे नव्हते. शिवाय आमचे कष्ट ती पाहत होती. म्हणून मग आम्ही सुद्धा तिला नर्स होण्याचा सल्ला दिला आणि तिने सुद्धा ते स्वीकारले. पण तिच्या आतून तिचे हे सर्वात मोठे असणारे जे स्वप्न आहे ते स्वप्न मात्र तिच्या उराशी होते. असंच या विषयावर चर्चा करताना माझी धाकटी बहीण अवंतिका, जी स्वामींची भक्त आहे, आणि तिने मला सांगितले की ताई, तिला 1 वर्ष नीटची तयारी करू दे आणि तू तिच्यासाठी पारायण कर, तू स्वामी सेवेत ये, स्वामींचं नामस्मरण कर, तिची इच्छा नक्की पूर्ण होईल. BHMSला तरी तिचा नंबर नक्कीच लागेल. मग मी माझ्या मुलीला सांगितलं की बघ, एक शेवटचा चान्स घे आणि तू पुन्हा तयारी सुरू कर. आता तिने नीटची एक्झाम देण्याची जी काही तयारी असते ती संपूर्ण केली. मी इकडे स्वामींचा फोटो आणला, मूर्ती आणली, सारामृत वाचायचे, गुरुचरित्र केलं, नित्यसेवा करायचे. जसं माझ्या धाकट्या बहिणीने सांगितलं मी सगळं काही तसं अगदी करत होते. 2 महिने गेले आणि त्याच्यानंतर माझ्या बहिणीने मला 11 गुरुवाराचं व्रत सांगितलं. ते सुद्धा मी मनोभावे करायला सुरुवात केलं. पहिला गुरुवार, ज्या गुरुवार मी संकल्प केला, अत्यंत पहिला गुरुवार छान गेला आणि दुसरा गुरुवार आला. दुसऱ्या गुरुवारीसुद्धा मी पहाटे 5:30ला उठले, घरातली कामं आवरली, पूजेची मांडणी केली आणि दुसऱ्या गुरुवाराची तयारी केली. ताई म्हणतात, दुसऱ्या गुरुवाराची मी तयारी केली. दुसरा गुरुवार जेव्हा मी सारामृत वाचायला बसले तेव्हा काहीतरी अघटित घडणार आहे हे माझ्यात येऊन गेले. कारण स्वामींच्या समोर लावलेला दिवा सलग 3 वेळा माझ्या समोर विझला. हवा नव्हती, काहीच नव्हतं, मात्र दिवाच का सारखा विझतोय मला कळत नव्हतं. मी सतत दिवा लावत होते. मनामध्ये कुठेतरी वाटत होते काहीतरी अघटित घडणार.
सारामृत वाचून उचले, बाकीचं जे काही आहे ते आवरले आणि तितक्याच मोबाईलची रिंग वाजली. माझ्या मोबाईलवरती अनोळखी व्यक्तींनी फोन केला होता आणि त्यांनी सांगितले, अविनाश हे तुमचे पती आहेत का? मी त्यांना हो म्हटले. तेव्हा त्यांनी मला सांगितले की तुमच्या पतीचा अपघात झाला आहे आणि त्यांनी मला हॉस्पिटलचा ॲड्रेस दिला. जशी होती तशी मी रिक्षा पकडून हॉस्पिटलमध्ये पोहोचली. माझी मुलगीसुद्धा माझ्यासोबत होती. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले, बॉडी घेऊन जा, तुमची केस जिथे ॲक्सिडेंट झाला तिथेच फसलेली आहे, थोडीशी पोलीस चौकशीसुद्धा होईल, त्या फॉर्मॅलिटीसुद्धा पूर्ण करा. हे शब्द मी ऐकले आणि मी तिथेच कोसळून पडले. मला काहीच कळेना, मला काहीच समजेना, हे काय होतंय ते सुद्धा मला समजत नव्हते. मी पूर्णपणे घामाने ओलेचिंब झाले होते. हे एक वाईट स्वप्न आहे असेच मला वाटले. त्यानंतर माझे बरेचसे नातेवाईकसुद्धा तिथे जमले. माझ्या हातामध्ये स्वामींचा फोटो होता. एक छोटं स्टिकर असणारा फोटो मी घरूनच घेऊन आले होते, कारण स्वामींच्या जपाचा धावा मी करत होते. जसे डॉक्टरने हे शब्द सांगितले, मी स्वामींकडे पाहिले आणि म्हटले, स्वामी मी आत्ताच तुमच्या सेवेत आले, मला आयुष्यभर तुमची सेवा करायची, मला जन्मोजन्मी तुमचे चरण हवे आहेत. पण माझ्या गुरुवारच्या व्रतातील दुसऱ्याच गुरुवारी ही काय अघटित घटना. स्वामी तुम्ही असाल, स्वामी तुम्ही जर असाल तर तुम्ही माझ्या पतीला या मरणातून बाहेर काढाल. काहीतरी चमत्कार घडवा आणि माझ्या पतीला या मरणातून बाहेर काढा. मी धाय मोकळून रडू लागले. मी फक्त स्वामी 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 तुम्ही या, मला तुमची गरज आहे, स्वामी जिथे असाल तिथून तुम्ही निघून या, असं मी सतत म्हणू लागले. तुम्हाला म्हणते की जसे मी स्वामींना आवाज देऊ लागले, जसं मी स्वामींचा जोराजोराने धावा करू लागले, त्याच्या काही सेकंदात माझ्या पतीची बॉडी जी सेक्टर 2मध्ये ठेवली होती, तिथे असणारी जी नर्स आहे तिच्या लक्षात आले की त्यांच्या डाव्या बाजूला असणाऱ्या कानाची काहीतरी हालचाल झाली. तिने जेव्हा यांची नाडी चेक केली तेव्हा त्यांची नाडी कुठेतरी पॉझिटिव्ह वाटली. तिने जोराजोराने डॉक्टरांना आवाज दिला. तिथे असणारे सगळे डॉक्टर तिथे जमा झाले आणि यांना इमर्जन्सी काही मशीन्स लावल्या, यांना व्हेंटिलेटरसुद्धा लावलं, ऑक्सिजन लावलं. यांचे कुठेतरी हृदयाचे काही ठोके यायला लागले. डॉक्टरसुद्धा म्हणाले की जेव्हा बॉडी इथे आली तेव्हा ती गेली होती, मग अचानक हा रिस्पॉन्स कसा? ते सुद्धा एकमेकांकडे बघू लागले. त्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की तुमचे पती जे ऑन the spot गेले होते त्यांचे प्राण पुन्हा परत आलेत. आम्ही त्यांना काही मशीन्स लावलेत, पण ते कोमामध्ये आहेत, डॉक्टरांनी असे सांगितले. ताई म्हणतात, मी माझे डोळे पुसले, जिथे ते होते तिथे मी गेले, पण तिथे जायला अलाउड नव्हते. डॉक्टरांनी सांगितले, या 24 तासात ते कोमातून बाहेर आले नाहीत तर त्यांची काहीच गॅरंटी नाही. 24 तास उलटले, 48 तास उलटले, त्यांच्या डाव्या हाताची सुद्धा हालचाल होऊ लागली, पण ते कोमातून बाहेर आलेच नाही. जवळपास 21-22 दिवस झाले माझे पती कोमात होते. मी घरी होते, मी स्वामींचे व्रत करत होते. माझं आवरल्यानंतर मी हॉस्पिटलला जात होते, कारण जर माझ्या पतीच्या हृदयाचे ठोके स्वामींनी परत आणले तर ते कोमातून सुद्धा त्यांना बाहेर आणतील याची मला खात्री होती. बघता बघता या सगळ्यामध्ये माझे 6 गुरुवार पूर्ण झाले आणि 7वाच गुरुवार होता. मी पूजा केली, मी तारक तीर्थ बनवलं. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर ते तारक तीर्थ मी माझ्या पतीच्या तोंडावर शिंपडलं आणि तिथे बसले. आणि एक अर्ध्या तासाने तिथली नर्स मला सांगायला आली की तुमच्या पतीला शुद्ध आलेली आहे. आणि माझे पती जे आहेत ते त्या गुरुवारीच कोमातून बाहेर आले. पुन्हा डॉक्टरांनी ट्रीटमेंट सुरू केली आणि अगदी काहीच दिवसांमध्ये माझे पती हे सुखरूप घरी आले. ज्या दिवशी ते घरी आले त्या दिवशी बरोबर माझा 9वा गुरुवार होता. ज्या दिवशी ते घरी आले त्या दिवशी मी संपूर्ण घर फुलांनी सजवले होते. माझ्या घरामध्ये प्रत्येक ठिकाणी सुगंध होता. पतीच्या आगमनाची मी जोरदार तयारी केली होती, कारण आज ते परत आले नव्हते तर स्वामी त्यांना घेऊन आले होते. त्यांच्या हातात मी स्वामींचा फोटो दिला आणि स्वामींना घेऊन ते घरात आले. खरं तर ते सुद्धा आता स्वामींची सेवा करत आहेत, कारण त्यांनी मला सांगितले जेव्हा ते कोमात होते, कोमात असल्यानंतर माणसांना काहीच आठवत नाही, मात्र त्यांना एकच आठवते ते म्हणजे स्वामी समर्थ. ते स्वतः म्हणतात की जेव्हा मी बेशुद्ध होतो तेव्हासुद्धा मला लंगोट घातलेले एक बाबा दिसायचे. जेव्हा मी त्यांना फोटो दाखवला तेव्हा ते म्हणाले की हेच बाबा माझ्या स्वप्नात यायचे आणि यांनीच मला झोपेतून जागे केले. तेव्हा घडलेली परिस्थिती मी त्यांना सांगितली, डॉक्टरांचे शब्द सांगितले आणि माझे पती हे ढसाढसा रडले. आज ते माझ्यापेक्षाही जास्त स्वामींची सेवा करतात, स्वामींना मानतात. ताई म्हणतात, ही घटना घडून गेली. त्याच्या 4 महिन्यानंतर माझ्या मुलीची नीटची एक्झाम आली. ते एक्झाम देऊन घरी आली आणि म्हणाली, आई यावेळेस तर मला अजून कमी मार्क्स भेटतील कारण पेपर खूप हार्ड होता. मी नर्सिंगची तयारी केली आहे आणि आता जिथे कुठे नर्सिंगला नंबर लागेल मी तिथेच जाईल.
मी सुद्धा माझ्या मनातून डॉक्टरचं खूल काढून टाकलं. जवळपास काही दिवसांनीच त्या नीटचा रिझल्ट लागला. माझ्या मुलीने तो रिझल्टही पाहिला नाही, पण संध्याकाळी 7:30 वाजता तिच्या सरांचा फोन आला आणि तेव्हा त्यांनी सांगितले की तू रिझल्ट बघितला का? माझी मुलगी स्पष्ट नाही म्हणाली. तेव्हा त्यांनी मला सांगितले, तुला अत्यंत चांगले मार्क मिळालेले आहेत. त्यावेळेस माझ्या मुलीला 450 मार्क मिळाले आणि BMHS नाही तर तिचा MBBSला नंबर लागला. खरं तर आम्ही जे स्वप्न सोडले ते सुद्धा स्वामींनी पूर्ण केले. ही आमच्या आयुष्यातील स्वामींची दुसरी सर्वात मोठी प्रचिती. खरंच स्वामी कृपा झाली आणि सगळं आयुष्य बदललं. स्वामी आयुष्यात आले आणि आमचे आयुष्य तारले. माझ्या मुलीची इच्छा पूर्ण केली, माझ्या पतीचे प्राण पुन्हा परत आणले. या 11 गुरुवारांमध्ये स्वामींनी आमची खूप परीक्षा घेतली, खूप परीक्षा घेतली. पण मी स्वामींना एकच म्हणायचे, तुम्ही जेवढी जास्त परीक्षा घ्याल मी तेवढी जास्त सेवा करेन, मी आयुष्यभर तुमची सेवा करेन. स्वामी मला अंतर देऊ नका, मला प्रचिती द्या, अनुभव द्या, माझ्या कुटुंबासोबत तुम्ही राहा. काय म्हणतात, खरंच स्वामी लीला अगाध आहे, स्वामी कृपा अफाट आहे. आज स्वामी कृपेने माझी मुलगी MBBS doctor आहे. आता पुढे ती MDचं शिक्षण घेत आहे. माझे पतीसुद्धा व्यवस्थित झाले. आता आमच्या घरात कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही. सुख, समृद्धी, ऐश्वर सगळं काही अगदी भरभरून आहे. एकच माझी इच्छा आहे की स्वामींचं एक छोटंसं मंदिर आपल्या दारात असावं आणि तीसुद्धा इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अंगावर शहारे आणणारा आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.